आपल्या ह्या भारतीय संस्कृतीमध्ये सुंदर असणारे भगवंताला प्रदक्षिणा घालायची एक पद्धत आहे. तर कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्या हे शास्त्रामध्ये सांगितलं. देवीला एकच प्रदक्षिणा घालायची. नवरात्र आपण देवी बसवतो की नाही, देवीच्या मंदिरामध्ये गेल्यावर देवीला एक प्रदक्षिणा घालायची. एको देवे रवे सप्त, सूर्यनारायणाला 7 प्रदक्षिणा घालायच्या. आता आपण आरती झाल्यावर म्हणतो ना, घालीन लोटांगण वंदीन चरणे म्हणतो की नाही, तर हे प्रदक्षिणा असते. आता सूर्याला कशी प्रदक्षिणा करणार तुम्ही? आणि इथं तर शास्त्रात सांगितलं, मग उजव्या बाजूने फिरायचं आणि डाव्या बाजूने येऊन पुन्हा जाग्यावर तसंच उभं राहायचं. याला 7 फेरे घेतले की समजून जायचं सूर्यनारायणाची प्रदक्षिणा झाली. सूर्यनारायणाला 7 प्रदक्षिणा घालायच्या. गणपती बाप्पाला 3 प्रदक्षिणा घालायच्या. भगवान विष्णूला 4 प्रदक्षिणा घालायच्या आणि भगवान शंकराला अर्धी प्रदक्षिणा घालायची. शिवेच्या अर्ध प्रदक्षिणम असं वर्णन आहे. अर्धी प्रदक्षिणा शिवाला घालायची. पण प्रदक्षिणा कशी घालायची? दर्शन घेतो आपण शांततेनं, पण प्रदक्षिणा घालायला निघालो ना असे पळतच जातात काही काही लोक. काही महिला होड जसं काही रेस लागलेली पळत पळत जाते तर लगेच देवाच्या समोर येऊन उभं राहतात. असं नाही. गुरुचरित्रामध्ये सांगितलं देवाला प्रदक्षिणा कशी घालावी. एक ओवी आलेली बघा. जैसे चाले गर्भिणी स्त्री की उदक घेऊनी तैशी महामंद गतीने प्रदक्षिणा करावी. जशी गर्भवती स्त्री चालत असते ना, 7वा 8वा महिना लागल्यावर स्त्री कशी चालते, हळूहळू चालते. डोक्यावर पाण्याचा हंडा भरलेला आहे आणि ती कशी चालते, हळूने संत गतीने चालते. तसं आपण संत गतीने भगवंताला प्रदक्षिणा घातल्या पाहिजे असं शास्त्रामध्ये वर्णन केलं. आपल्या शास्त्रामध्ये वर्णन आहे, ज्याला काही भूत प्रेत बाधा झाली असेल त्याने औदुंबराच्या पिपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. लिंबाचं झाड, पिंपळाचं झाड आणि वडाचं झाड एकत्र असेल तर तिथं भगवान दत्तात्रयाचं वास्तव्य असतं. आणि त्या 3 वृक्षाला जर का प्रदक्षिणा घातली, तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, त्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य ह्या वृक्षामध्ये.
वडाच्या झाडामध्ये ब्रह्मदेवाचं वास्तव्य आहे, लिंबाच्या झाडामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य आहे, पिपळाच्या झाडामध्ये नारायणाचं वास्तव्य आहे, औदुंबराच्या झाडामध्ये उमरीचं झाड म्हणतात त्याला बरं का, त्याच्यामध्ये सुंदर असणारे भगवान दत्तात्रयाचं वास्तव्य आहे, बेलाच्या झाडामध्ये साक्षात भगवान शंकराचं वास्तव्य आहे. एक जणाने मला प्रश्न विचारला, म्हणले तुम्ही देवाच्या पूजापाठ तर सांगतात पण वृक्षाची पण पूजा सांगतात. अरे हा हिंदू धर्म आहे. हा हिंदू धर्म अनेक काळ व्यतीत झाले, पण ह्या हिंदू धर्माची निर्मिती कोणी केली तर साक्षात भगवंताने केलेली. अनादी धर्म आहे हा. हिंदू वैदिक सनातन संस्कृती त्याला म्हणते. या जगामध्ये हिंदू धर्मानंतर अनेक धर्म प्रचलित झाले, पण सगळे धर्म हिंदू धर्मातून प्रगट झालेले आहेत. हिंदू धर्माला कोणी प्रगट केलेलं नाही. आता आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचे पंथ निघालेत, पण ते सगळे आपल्या हिंदू धर्माला धरून चाललेले आहेत. म्हणून आपल्या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ धर्म कोणता असेल तर हिंदू धर्म आहे. आणि हिंदू धर्माचं एकच सांगणं आहे, न हिंस येते इति हिंदू. हिंदू कधीच आपल्याकडून कोणाची अहिंसा हिंसा होऊन देत नाही. हा हिंदू धर्म सगळ्या धर्माला आश्रय देणारा आहे आणि त्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो, आपण किती भाग्यवान आहे. आपण पहिली गोष्ट तर भारतासारख्या भूमीमध्ये जन्माला आलो. भागवतामध्ये सांगितलं, भरतखंडी नरदेही प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती, ते तेही विवेकू परमार्थी त्याचा वंशवर्ती मी परमात्मा. जो ह्या भारत देशात जन्माला येतो त्याच्या वंशाचं वर्णन मी करतो. त्यातही जो भगवंताची भक्ती करणारा असतो तो भगवंताला अधिक प्रिय असतो.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जे ते हरीचे दास जन्म घे, जे ते हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. त्या पवित्र देशामध्ये पावन कुळामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. आमचे विवेकानंद स्वामी विदेशामध्ये गेल्यावर म्हटले, ज्यांना मोक्ष पाहिजे असेल त्यांनी भारतामध्ये जन्माला या, आणि ज्याला भारतात जन्म भेटला त्याला मोक्ष आयता भेटलेला आहे. भारते जन्म दुर्लभ, धन्य यस्य परंपरा, धन्य यस्य संस्कृती. इथली संस्कृती धन्य आहे, इथल्या परंपरा धन्य आहे की ह्या कोणी मानवाने नाही, भगवंताने निर्माण केल्या. आणि
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
जय हो. या भारत देशामध्ये काय आहे? उत्तर दक्षिणी वाहणारी गंगा आहे. या भारत देशामध्ये चार धाम आहे. चारी धामाच्या ठिकाणी साधू संत भगवंताच्या नामाचं स्मरण करतात, म्हणून भारत देश पवित्र आहे आणि सगळ्या देशात श्रेष्ठ देश आहे.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। यहाँ सूरज ये वो जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
जय हो.
जहाँ गंगा जमुना और कृष्ण कावेरी बहती जाए.
हरि ओम, हरि ओम, हरि ओम.
जहाँ गंगा जमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, जहाँ पूरब पश्चिम उत्तर दक्षिण वो अमृत पिलवाए, वो अमृत फुलवाए, कहीं ये जल और फूल उगाए, केसर कहीं बिखेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
बोलो भारत माता की भारत माता की, हिंदू धर्म की.
जय.